पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये आमदार चिखलीकर साहेबांनी माझे कार्यकर्त्यांना मी आतापर्यंत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश दिला नाही, जर मी राष्ट्रवादीमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना प्रवेश दिला तर बी जे पीमध्ये एकही कार्यकर्ता उरणार नाही, असं वक्तव्य केलं आहे.
खरं तर चिखलीकर हे एक स्टंटबाज आहेत, अत्यंत लबाड प्रवृत्तीचं व्यक्तिमत्व नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. त्यांनी ज्या पद्धतीनं म्हटलं की भारतीय जनता पार्टीला मी हात लावला नाही, आणि मला तुम्हाला आज सांगतो की भारतीय जनता पार्टीला हात लावायची ताकद या देशामध्ये कुणाचं नाही. त्यामुळे एवढी भारतीय जनता पार्टी मोठी आहे. चिखलीकरांनी एक मनापासून ठरवलं पाहिजे की आपली मुलगी भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, तिचा पहिलं प्रवेश करून घ्या ना. तुम्हाला जर तुमचा पक्ष वाढवण्याची एवढी खुमखुमी आहे तर स्वतःच्या मुलीला पहिलं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावं. आणि मी तुम्हाला आजही सांगतो, चिखलीकरांच्या उसनवारीमधल्या कार्यकर्त्याची भारतीय जनता पार्टीला एक टक्का गरज नाही. भारतीय जनता पार्टीकडे निष्ठावंत कार्यकर्त्यांची मोठी संख्या आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये कुणाच्या उसनवारीच्या कार्यकर्त्यावर भारतीय जनता पार्टी चालवण्याची आम्हाला गरज नाही, कारण आम्ही सक्षम आहोत, लक्षात ठेवा. त्यांनी एक आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. खरं तर राष्ट्रवादीची गरज सरकारला आहे का? पण राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेमध्ये असताना एखाद्या जबाबदार पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करणं म्हणजे मला वाटतं की निव्वळ हा एक स्टंट करण्याचा प्रयत्न आहे, आपली स्वतःची प्रसिद्धी मिळवण्याचा हा प्रयत्न आहे.
त्यांनी असं म्हटलं की भाषणामध्ये त्यांच्या मला अशोकराव फार लवकर समजले आणि पोकर्णा साहेबांना फार उशिरा समजले.
अशोक चव्हाणांच्याबद्दल बोलल्याशिवाय स्वतःचा टी आर पी वाढत नाही हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे अशोक चव्हाण साहेबांच्याबद्दलचं वक्तव्य करायचं आणि मी अशोक चव्हाण साहेबांच्यापेक्षा किती मोठा नेता दाखवण्याचं हे काम करतं त्यांनी आजपर्यंतच्या काळामध्ये केलेलं आहे. आणि स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी हा माणूस या ठिकाणी चव्हाण साहेबांच्याबद्दल असेल, भारतीय जनता पार्टीच्याबद्दल असेल, अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य करणं आणि स्वतःच्या टी आर पी वाढवून घेणं याच्याशिवाय दुसरं यामध्ये काहीच नाही, लक्षात ठेवा.
नाव न घेता त्यांनी माझ्याकडे जर बोट दाखविलं त्यांना दंडुका दाखवू असं वक्तव्य केले.
त्यांना जर दंडुके माहीत असतील तर आम्हालाही दंडुके त्याच्यापेक्षा मोठे माहीत आहेत ना. म्हणजे दंडुक्याची भाषा करणं याचा अर्थच असा आहे की अरे तुम्ही सत्तेमध्ये आहे, तुमचा पक्ष या ठिकाणी राज्यामध्ये महायुतीमध्ये काम करतोय, अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे या ठिकाणी महायुतीमध्ये ठिणगी पाडण्याचं काम चिखलीकर करतायत. त्यांनी अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये, त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना याबद्दल जाब विचारावा, या निमित्तानं हे माझं म्हणणं आहे.
नेमकं चिखलीकर परिवारामध्ये चाललंय काय?
त्यांनाच माहीत आहे. मुलगा स्वतःच्या बरोबर ठेवायचं, मुलीला भारतीय जनता पार्टीमध्ये ठेवायचं, म्हणजे दोन्ही पक्ष स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी मागच्या काळामध्ये केला. परंतु या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचं कुठलीही गोष्ट खपून घेतली जाणार नाही. निष्ठावंत कार्यकर्त्याच्या मागं ताकद आहे. खरं तर त्यांच्या परिवाराबद्दल त्यांनी खरं तर जास्त विचार केला पाहिजे. मुलीला आमदार करायचं होतं की मुलाला खास आमदार करायचं, त्यांनी मुलीला प्रोजेक्ट करायचं की मुलाला प्रोजेक्ट करायचं, हा त्यांचा कुटुंबाचा प्रश्न आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी निष्ठावंत कार्यकर्त्याच्या मागे आहे. कोणालाही भारतीय जनता पार्टी कोणाच्या ताब्यामध्ये जायची काही गरज नाही.
मुलीला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश का करून घेत नाही?
पण त्यांनी खरं तर एवढी संख्येनं या ठिकाणी नांदेडमधले प्रवेश करत असताना स्वतःच्या मुलीला भारतीय जनता पार्टीमध्ये का ठेवले? का पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सत्तेची फळंसुद्धा या ठिकाणी चाखायचा प्रयत्न करतायत? आदरणीय देवेंद्रजीच्या बद्दलचं स्टेटमेंट करायचं आणि देवेंद्रजीच्याच पक्षाला या ठिकाणी खाली मान घालण्यासारखे वक्तव्य करायचं, अशा पद्धतीचं काम चिखलीकरांनी या पुढच्या काळामध्ये थांबवावं. अन्यथा राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल सुद्धा आम्हाला कमरेच्या खालची भाषा ही समजते. कमरेच्या खालचे स्टेटमेंट देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आम्हाला सुद्धा करावं लागतील. याचंही भान चिखलीकरांनी या पुढच्या काळामध्ये असे वक्तव्य करत असताना ठरवावे.